श्रेयसही आमच्यापर्यंत जास्त पोहोचला, मला वाटतं किंबहुना जास्त पोहोचला आणि आपला असल्यामुळे तो अधिक पोहोचला. पण मला असं वाटतं तू साऊथमध्ये मग एक्सप्लोअर का नाही करत स्वतःला? म्हणजे हा आम्हाला प्रत्येकालाच पडलेला प्रश्न आहे, कारण ॲक्टिंग आहे, आवाज तर आहे आणि तिथे तुझे फॅनही आता झाले असतील क्रिएट या ह्याच्यामुळे, त्यामुळे हा म्हणजे फीचर्सही आहेत.
आणि मी दिसतोय थोडासा यंग आहे. ओके.
सो साऊथ एक्सप्लोअर नाही करत. आणि अल्लू सोबतचा तुझा अनुभव कसा होता?
मी खरं तर म्हणजे to answer your other question, मी साऊथची एक फिल्म आता करतोय, जी एक म्हणजे कन्नडा प्रोडक्शन आहे ते, but they are doing it in Hindi and other South Indian languages as well. ती टीम सगळी साऊथची आहे, त्यात काही तेलुगू ॲक्टर्स आहेत, तमिळ ॲक्टर्स आहेत, कन्नडा ॲक्टर्स आहेत आणि मी आहे. सो ती फिल्म आता करतोय आणि ती होपफुली या पावसाळ्यामध्ये वगैरे रिलीज होईल. दुसरं म्हणजे मी अल्लू अर्जुन यांना अजूनपर्यंत भेटलो नाही आहे. मला आवडेल त्यांना भेटायला, पण जेव्हा डबिंग करत होतो मी, ती डबिंगच्या आधी जेव्हा मी पुष्पा बघितली तेव्हा मला फिल्म म्हणून प्रचंड आवडली. आणि तेव्हा ऑब्व्हियसली डब करताना असं काही काही माहीत नव्हतं किंवा कसं काही ध्यानीमनी नव्हतं की असं काहीतरी त्या फिल्मचं होणार आहे. फक्त एवढंच होतं की अल्लू अर्जुननी स्क्रीनवर जी मेहनत केली आहे ती माझी जबाबदारी होती की त्याला कंप्लीट जस्टिस करून देणं थ्रू माय व्हॉईस, कारण माझ्या हातात तेवढंच होतं. आणि I am happy and glad की ते लोकांपर्यंत तशा पद्धतीने पोहोचलं, लोकांनी ते डोक्यावर उचलून घेतलं आणि Pushpa became Pushpa. पण मला अल्लू अर्जुन यांना भेटायला तर डेफिनेटली आवडेल आणि काम करायची अपॉर्च्युनिटी आली तर नक्की आवडेल, कारण as an artist I think he is quite phenomenal. So अशा ॲक्टर्सबरोबर स्क्रीन शेअर करणं is quite a privilege.